नमस्कार. Bharat Shakti मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. फेब्रुवारी 2022 ते फेब्रुवारी 2024 या 2 वर्षांमध्ये रशिया युक्रेन युद्धाने एक नवं वळण घेतलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याच वेळेला मागच्या वर्षीपासनं ऑक्टोबर महिन्यात गाझापट्टीमध्ये झालेला हमास आणि इस्रायलमधला संघर्षही संपूर्ण जग अनुभवत आहे. एकूणच परिस्थिती बघता युद्धजन्य परिस्थितीचे ढग संपूर्ण जगावरती वावरताना आपल्याला दिसतात. यातच एका संस्थेचा अहवाल प्रसिद्ध झाला आणि या अहवालानुसार संपूर्ण जगभरामधल्या देशांनी आपल्या संरक्षण विषयक बजेटमध्ये केलेली लक्षणीय वाढ हा सुद्धा एक महत्त्वाचा चिंतेचा मुद्दा बनला आहे. आणि या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत Bharat Shakti मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, मागच्या महिन्यामध्ये आपण म्हणजे बऱ्यापैकी युद्धजन्य परिस्थितीवरती चर्चा केलेलीच आहे, पण तरी सुद्धा IISS या संस्थेकडनं आलेला अहवाल थोडासा धक्कादायक आहे आणि त्याच वेळेला मागच्या आठवड्यामध्ये म्युनिकमध्ये झालेली संरक्षण विषयक परिषद लक्षात घेता या परिषदेमध्ये एक वेगळाच सूर आपल्याला बघायला मिळालेला आहे. वरवर बघता या दोन वेगवेगळ्या घटना पण तरी अंतर्गतरित्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्या कशा, याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
हां, दोन्ही घटना जरी म्हणजे दोन्ही तिथले एकाचा अहवाल आणि दुसऱ्याचा त्या कॉन्फरन्सचा जो एक सूर होता, हे जरी वेगवेगळे दिसत असले तरी दोन्ही प्रकार जे आहेत ते सुरक्षा, आंतरराष्ट्रीय सुरक्षेच्या वरती चर्चा त्या कॉन्फरन्समध्ये झाली. म्युनिक सिक्युरिटी कॉन्फरन्स ज्याला म्हणतात, त्याचं नावच म्युनिक सिक्युरिटी कॉन्फरन्स आहे. आणि IISSचा जो रिपोर्ट आहे त्याला मिलिटरी बॅलन्स असं त्या पुस्तकाचं नाव आहे. दरवर्षी तो एक अहवाल सगळ्या पूर्ण जगभराचा किती लष्करावरती, मिलिटरीवरती किती खर्च होतो याचा एक रिपोर्ट ते लोक तयार करतात. लंडनची एक ही संस्था आहे, international institute of strategic studies. तर त्याच्यामध्ये त्यांनी, तर मी पहिल्यांदा IISSच्या रिपोर्टवरती येतो. त्यांनी म्हटलं आहे की जगभर जर एक आपण ॲव्हरेज घेतलं तर ॲव्हरेज प्रमाणे 9% मिलिटरी स्पेंडिंगमध्ये, म्हणजे सुरक्षेवरती किंवा मिलिटरीच्या बजेटमध्ये 9% वाढ झालेली आहे. 9% जर पूर्ण जगभराच्या मिलिटरीचं घेतलं तर खूप मोठी रक्कम होते. भारतामध्ये आपण जेव्हा भारताचं संरक्षण बजेट पास केलं जातं, तसं ह्या वर्षी साधारण 8 ते 9% संरक्षण बजेटमध्ये भारताच्या वाढ झालेली आहे. पण अमेरिकेच्या बजेटमध्ये समजा 9% वाढ झाली. अमेरिकेचं बजेट जे आहे जवळजवळ $700 बिलियन अमेरिकन बजेट आहे, किंवा चीनचं बजेट जे आहे ते $250 बिलियन आहे. म्हणजे अमेरिकेच्या बजेटपेक्षा 1/3 आहे, आपलं त्याच्यापेक्षा 1/3 आहे, असं आहे.
तर त्याच्यामध्ये जर इतकी वाढ झाली तर किती पैसे त्याच्यात ओतले जात आहेत सध्या युद्धाची तयारी करण्यासाठी, हे लक्षात येतं. एक ओव्हरऑल जर आपण एक त्याच्यातनं जर एक सारांश काढला IISSच्या रिपोर्टमधनं, तर हे लक्षात येतं. म्युनिक सिक्युरिटी कॉन्फरन्समध्ये असं लक्षात आलं की युरोपचे जे देश आहेत, जे नेटोचे मेंबर्स आहेत, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन ज्याला म्हणतात, त्या देशांमध्ये सुद्धा आता एक दहशत निर्माण झालेली आहे की युक्रेन सध्या युद्ध हारण्याच्या स्तरावर पोहोचलेला आहे आणि रशिया स्टेडीली पुढे सरकत आहे. युक्रेनचे काही सीमावरती जे भाग आहेत त्याच्यावरती त्यांचा कब्जा होत चाललाय. कालच सोमवारीच आपण एक रिपोर्ट बघितला की जिथे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीननी म्हटलंय की आमचे लोक पुढे सरकतायत आणि हे युद्ध जिंकणं रशियाच्या सर्व्हायव्हलसाठी खूप जरुरी आहे, असं त्यांनी ऑलरेडी म्हटलेलं आहे. त्यामुळे युरोपचे देश घाबरलेले आहेत. तर डेन्मार्कच्या पंतप्रधानांनी एक तिथे वक्तव्य केलं, एक स्टेटमेंट दिली की आमची जेवढी आर्टिलरी आहे, जेवढ्या आमच्या तोफा आहेत, त्या आम्ही सगळ्या युक्रेनला डोनेट करतोय, कारण युक्रेनला वाचवणं हे नेटोच्या दृष्टीने एक अगदी जरुरी प्रकार झालेला आहे रशियाच्या विरुद्ध जे युद्ध सुरू आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तिथे एक वेगळा सूर दिसून आला आणि अमेरिकेमधनं जी मदत युक्रेनला मिळायला पाहिजे, तर तिथल्या काँग्रेसने, त्यांच्या संसदेच्या एका भागाने अमेरिकेच्या तो बिल थोपवून धरलेला आहे आणि जवळजवळ $75 बिलियन, 75 बिलियन डॉलर्सचं जे एक त्यांना मदत युक्रेनला मिळायची होती अमेरिकेकडनं, ती आत्ता अडकवून ठेवलेली आहे. त्यामुळे बाकीच्या लोकांनी आता त्याच्यात भर घालायला सुरुवात केलेली आहे. जसं जर्मनीनी राष्ट्रपती झेलेन्स्की बरोबर एक करार केला मागच्या वीकेंडला, मागच्या आठवड्यात. त्याच्यात त्यांनी 1 बिलियन युरोज एवढे पैसे, या एवढ्या पैशाची मदत, सामुग्री, शस्त्र पुरवठा, बाकीची सामुग्री युक्रेनला द्यायचं, त्यांनी त्याच्यावरती त्या करारावरती हस्ताक्षर केले. त्यामुळे जगभर आता, आणि हे तर फक्त आपण युरोपियन म्हणजे रशिया युक्रेन युद्धाची गोष्ट म्हणतो आहे. इकडे जर इस्रायल हमास चं युद्ध बघितलं किंवा आफ्रिकामध्ये इतके वेगवेगळ्या प्रकारचे युद्ध होत आहेत किंवा हुटीज आणि हेजबोल्ला हे इराणच्या मदतीने पूर्ण धुमाकूळ घालतायत खाडीच्या देशामध्ये, आखाती देशांमध्ये. तर त्याच्यावरनं जर बघितलं गेलं आणि भारत आणि चीनचा जो एक स्टँड ऑफ गेले 4 वर्ष सुरू आहे, तर त्या स्टँड ऑफसाठी जो खर्च दोन्हीकडे होतोय, भारत पण पैसा ओततोय संरक्षणासाठी किंवा तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सुधार करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, आणि चीनला पण खर्च होतोय. हे सगळं जर बघितलं तर टोटल मिलिटरी स्पेंडिंग जगभर वाढलेलं आहे. हाच एक निष्पन्न त्याच्यातनं आपण काढू शकतो.
सर, म्युनिक संरक्षण परिषदेमध्ये अजून एक सूर आळवला गेला आहे, तो म्हणजे युरोपियन महासंघामध्ये असणारे सहभागी असणाऱ्या देशांवरती पुढच्या काळामध्ये कदाचित रशिया हल्ला करण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही आमचं बजेट वाढवतोय किंवा संरक्षण दृष्टीने आमची सिद्धता आम्ही वाढवतो आहे. हा सूर खरंच असा आहे किंवा रशिया अशा पद्धतीने त्यांच्यावरती अटॅक करेल, ही जी भीती आहे ही सत्यात उतरू शकेल?
रशिया त्यांच्यावर अटॅक करेल की नाही हे आत्ता सांगता येणं शक्य नाही. पण त्याच्यात दोन गोष्टी आलेल्या आहेत. आता आहे की अमेरिकेचं जे एक निवडणुकांचं सत्र सुरू झालेलं आहे, एक वर्तुळ तिथे सुरुवात झालेली आहे त्याची. यावर्षी तिथे निवडणुका होतील आणि आता दिवसेंदिवस हे दिसून येत आहे की डोनाल्ड ट्रम्प हे परत राष्ट्रपती म्हणून अमेरिकेचे निवडून येऊ शकतात, जर त्यांना कायद्याने थांबवलं नाही किंवा किंवा कोर्टाने जर त्यांना थांबवलं नाही तर ते राष्ट्रपती परत बनू शकतात. आणि त्यांनी एक अगदी क्लिअर स्टेटमेंट दिलेलं आहे गेल्या 3 आठवड्यामध्ये परत, की नेटोचे जे देश आहेत किंवा युरोपियन संघाचे देश आहेत किंवा युरोपमध्ये असणारे जे देश आहेत त्यांनी स्वतःची सुरक्षा स्वतः करावी आणि त्याच्यासाठी स्वतःचे पैसे खर्च करावेत. अमेरिकेकडनं ही अपेक्षा करणं चुकीचं आहे की अमेरिका त्यांचं संरक्षण करेल. हे त्यांनी अगदी स्पष्टपणे हे मत मांडलेलं आहे, ठामपणे मांडलेलं आहे. आणि त्यामुळे युरोपियन देश आता ही तयारी करायला लागलेत की जर राष्ट्रपती म्हणून ट्रम्प निवडून आले परत तर आपल्याला असंही अमेरिकेकडनं मदत मिळणार नाही, कारण गेल्या 75 वर्षात 1945 नंतर अमेरिकेने ही जबाबदारी स्वीकारली होती की युरोप आणि तिकडे जपान या दोन भागांना किंवा या दोन क्षेत्रांना अमेरिका संरक्षण देईल आणि म्हणून बाकीच्या राष्ट्रांना त्याच्यावर संरक्षणावरती एवढा खर्च करायला लागणार नाही. युरोपमध्ये जी सुबत्ता होती गेल्या 70-75 वर्षात, जी आता कमी होत चालली आहे, जिथे आता महागाई वाढत चालली आहे, नोकऱ्या कमी होत चालल्या आहेत, त्यांचं इंडस्ट्रियल कपॅसिटी कमी झाली आहे अस्त्रशस्त्र निर्माण करण्याची, याला कारणीभूत अमेरिकेचं जे छत्रछाया त्यांच्यावरती होती हेच धोरण आहे. आणि हे धोरण अगदी पटकन बदलू शकतं हे आता युरोपियन राष्ट्रांना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे रशिया हल्ला करेल नाही करणार ही नंतरची गोष्ट आहे. त्यांच्या आता लक्षात आलं की स्वतःची सुरक्षा त्यांना स्वतः करायला लागेल आणि स्वतःच्या बजेटमधनं पैसे खर्च करायला लागतील, म्हणून हा प्रकार आता आपल्याला दिसून येतो.
भारताची या संदर्भातली सिद्धता कशी आहे किंवा भारत ज्या पद्धतीने आपल्या संरक्षण बजेटमध्ये वाढ करतो आहे तेवढं पुरेसं आहे असं वाटतं तुम्हाला अभ्यासक म्हणून?
भारताची परिस्थिती म्हणजे भारताची इथली स्थिती आता जरा थोडीशी वेगळी आहे. इतके वर्ष भारतामध्ये कसं होतं की जो काही बजेट भारताचं संरक्षणाचं होतं त्याच्यातलं जवळजवळ 60 ते 70% बजेट बाहेरून आयात करणाऱ्या वस्तूंवरती किंवा अस्त्रशस्त्रांवरती त्याचा खर्च व्हायचा. पण आता गेल्या 10 वर्षात किंवा गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये मेक इन इंडिया, आत्मनिर्भरता याच्यावरती जो भर दिला गेलेला आहे, त्याच्यामुळे जवळजवळ 60 ते 70% म्हणजे उलटं झालं आहे आता, की 60 ते 70% पैसे आता भारतात खर्च होतात. भारतीय कंपनींवरती म्हणजे भारतीय कंपनींना कॉन्ट्रॅक्ट दिलं जात आहे नवीन-नवीन शस्त्र आणि अस्त्र पुरवण्यासाठी. आणि त्यामुळे भारताला त्याचा फायदाच होतोय की तो पैसा भारतात राहतोय, सर्क्युलेशन होतोय त्या पैशाचं आणि एक्सपोर्ट म्हणजे आयात निर्यात करण्यासाठी पण भारताची सिद्धता वाढलेली आहे. त्यामुळे एका प्रकारे जगभर जे एक ट्रेंड दिसून येतोय, तो ट्रेंड भारतामध्ये उलटा आहे, की जगभर जगभराच्या म्हणजे युरोपमधले काही देशांमध्ये एक आपण उदाहरण घेऊया की जर्मनी, पोलंड किंवा स्वित्झर्लंड, स्वीडन, फ्रान्स या ठिकाणी जेवढी मिलिटरी इंडस्ट्रियल केपेबिलिटी एक होती त्यांची, त्यांचं एक स्वतःचं जे ताकद होती की त्यांचे उद्योजक आणि त्यांच्या इंडस्ट्रीजमधनं लढाकू जहाजं, पाणडुबी किंवा हे रणगाडे वगैरे जे निर्मिती त्यांची व्हायची या फॅक्टरीजमधनं, त्या फॅक्टरी आपोआप हळूहळू बंद होत गेल्या, कारण त्यांची डिमांड नव्हती त्यांच्या सरकारांची आणि पटकन निर्यात पण त्यांना करता येत नव्हतं, कारण तेवढी डिमांड जगभर पण नव्हती. म्हणून त्यांची जी कपॅसिटी होती ती कमी होऊन गेली आहे. भारताचं उलटं झालं आहे की चीनच्या या स्टँड ऑफमुळे गेल्या 4 वर्षात भारताला आपली सुसज्जता आणि सज्जता ठेवणं संरक्षणाच्या दृष्टीने हे अगदी अपरिहार्य झालेलं आहे. आणि त्यामुळे भारतातले जे काही नवीन फॅक्टरीज किंवा ज्या जुन्या कंपनीज आहेत त्यांच्यातले जे एक नवीन त्यांना चालना मिळालेली आहे किंवा कॉन्ट्रॅक्ट्स मिळत आहेत, त्याच्यामुळे भारतात निर्मिती होते. आणि जर आपण बघितलं आता गेल्या 2-3 दिवसातच संरक्षण मंत्रालयाने 85,000 कोटी रुपयाचं एक सँक्शन दिलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आणि काही प्लॅटफॉर्म्स भारतीय तिन्ही सेनांच्या मध्ये भरती करण्यासाठी किंवा इंडक्ट करण्यासाठी. तर ते नक्कीच भारताच्या इंडस्ट्रीयल बेसला त्याचा बराच फायदा होईल आणि भारत याच्यापुढे एक असा देश होईल ज्याच्यातनं स्वतःच्या मिलिटरीसाठी, स्वतःच्या लष्करासाठी पण पुरवठा होईल आणि पुढे निर्यात पण होईल अस्त्रशस्त्रांची. अशी एक परिस्थिती आता निर्माण झालेली आहे जी कम्प्लीटपणे विपरीत आहे. जी पूर्वी युरोपियन देशांमध्ये होतं ते आता भारतामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हाच एक नवीन ट्रेंड आपल्याला बघायला मिळतो.
सर, युरोपियन देशांचा किंवा महासंघाचा विचार करता अनेक ठिकाणी जसं तुम्ही म्हणालात की आर्थिक मंदी आहे, नोकऱ्या जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशांतता हे एकमेव कारण आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये युद्धविषयक बजेट वाढवण्यासाठी, का याच्या मागे अजून काही वेगळी कारणं आहेत?
नाही, अशांतता एक तर आहेच आणि स्वतःची सुरक्षा जेव्हा ह्याच्यात येते, म्हणजे संकट येतं सुरक्षेवरती, तेव्हा प्रत्येक देश हा विचार करतो की याच्यात आता आपल्याला आपली सुरक्षा वाढवण्यासाठी, आपल्यामध्ये अजून सैनिकी संख्या वाढवण्यासाठी आता बजेट लागेल. म्हणून हे बजेट आता ते लोकं सँक्शन करायला लागलेत ॲडिशनल. गेल्या 20 ते 30 वर्षात युरोपियन संघाच्या देशांमध्ये किंवा युरोपमध्ये अशी एक धारणा निर्माण झाली होती की आता युरोपमध्ये कधीच युद्ध होणार नाही. कारण एका प्रकारची शांती होती आणि रशिया दुर्बळ होत चाललं होतं असं अमेरिकेने सारखा एक प्रोपोगंडा केलेला होता. आणि त्यामुळे प्रत्येक देशाने आपापली जी क्षमता होती, इंडस्ट्रियल क्षमता किंवा सैन्याची क्षमता, ही हळूहळू कमी करत आलेले होते. ब्रिटनमध्ये सध्या एक 80,000 ते 85,000 सैनिक आहेत फक्त UKमध्ये. आणि ग्रेट ब्रिटनचं एकेकाळी पूर्ण जगभर त्यांचं एम्पायर होतं, त्यांचं एक साम्राज्य होतं. ते साम्राज्यानंतर त्यांची आज अवस्था अशी झालेली आहे की 1 लाखाच्या पेक्षाही कमी सैनिक त्यांच्याकडे सध्या आहेत किंवा नौसैनिक आणि सगळे मिळून साधारण 1 लाख आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये सवय पण नव्हती आणि खर्च करण्याची म्हणजे संरक्षणावरती खर्च करण्याचा एक सवय मोडलेली होती युरोपियन देशांमध्ये. ती आता त्यांना परत रिवाईव्ह करायला लागते. पण कुठल्याही अशा प्रकारच्या फॅक्टरीज, अशा प्रकारचे इंडस्ट्रीज आणण्यासाठी बराच वेळ जातो आणि तोच प्रकार आता आपल्याला युरोपमध्ये दिसून येतो.
सर, म्युनिक सुरक्षा परिषदेमध्ये भारताकडनं आपले परराष्ट्र मंत्री डॉक्टर जयशंकर उपस्थित राहिले होते. त्याच वेळेला म्हणजे मुख्य परिषदेच्या बरोबरीने त्यांनी प्रत्येक देशाबरोबर तिथे हजर असणाऱ्या प्रतिनिधींची सुद्धा वैयक्तिकरित्या भेट घेतलेली आहे, मीटिंग झालेली आहे. काय कारण असेल याच्या मागची असं तुम्हाला वाटतं?
नाही, अशा कॉन्फरन्सेसमधनं नेहमीच त्याला म्हणतात की मीटिंग्स ऑन the sidelines असा एक प्रकार असतो. जसं आता 2 आठवड्यापूर्वी मी पर्थला गेलो होतो इंडियन ओशन कॉन्फरन्ससाठी. तर तिथे परराष्ट्रमंत्री जयशंकरांची श्रीलंकेचे राष्ट्रपती रणिल विक्रमसिंघे, त्यांचे जे फॉरेन मिनिस्टर आहेत अली साबरी किंवा ऑस्ट्रेलियाचे फॉरेन मिनिस्टर पेनी वॉंग त्यांच्याबरोबर मीटिंग किंवा बाकीचे जे फिजी, ओमान, बांगलादेश याच्यातनं आलेल्या लोकांच्या बरोबर त्यांची मीटिंग होत राहते. कारण जितकं तुम्ही एकमेकांबरोबर वाटाघाटी कराल, भेट होईल एकमेकांची आणि जितक्या वेळ तुमचं कम्युनिकेशन ते वाढेल, त्याच्यातनं तुमचे बरेचसे समाधान निघतात, बऱ्याचशा समस्यांचं समाधान निघतं आणि ओपन आणि ट्रान्सपरंट कम्युनिकेशन होत राहतं. म्हणून जयशंकर जेव्हा जेव्हा अशा कॉन्फरन्सेसला जातात तेव्हा वेगवेगळ्या लोकांशी भेटतात, वेगवेगळ्या लोकांबरोबर त्यांच्या वाटाघाटी होतात. आणि जसं आता चीनचे परराष्ट्रमंत्री जे आहेत वांग यी, यांच्याबरोबर ऑगस्ट 2023 नंतर भारताच्या उच्च पातळीवरती भारत आणि चीनच्या मध्ये कुठलीच वाटाघाटी झाली किंवा कुठलीच बातचीत पण झाली नव्हती. वाटाघाटी सोडून द्या, वाटाघाटी फॉर्मल असतात, बातचीत पण झालेली नव्हती कुठल्याही परिस्थितीमध्ये. पण आत्ता वांग यी आणि जयशंकरची एक मीटिंग झाली तिथे म्युनिक सिक्युरिटी कॉन्फरन्समध्ये. तर त्याच्यामध्ये मग काय होतं की कुठलेही जर समजा काही समस्या असतील, काही जर काही पॉइंट्स कन्वे करायचे असतील त्यांना, जर त्यांना चीनला सांगायचं असेल तर ते परत करता येतं. म्हणून या सगळ्या मीटिंग्स होतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे एक म्हणजे डिप्लोमसीचा एक अविभाज्य अंग आहे असं म्हणता येईल.
सर, जसं आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली होती त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की IISS कडनं आलेला रिपोर्ट आणि म्युनिकमध्ये झालेली संरक्षण परिषद वरवर बघता ह्याच्यामध्ये काही संबंध नाही, पण तुमच्यासारख्या तज्ज्ञांकडनं ज्या वेळेला मला मार्गदर्शन मिळतं त्यावेळेला संरक्षण विषयक या दोन वेगळ्या गोष्टी असल्या तरी इंटरलिंक कशा असतात याबद्दलची माहिती ज्या वेळेला मिळते त्यावेळेला अनेक ह्याच्यामध्ये असणारे छुपे जे साखळ्या असतात किंवा त्याच्यामध्ये असणारे या इंटरलिंक्स ज्या आहेत या आम्हालाही कळून घ्यायला मदत होते. त्यामुळे आपल्याही प्रेक्षकांना या वरवर बघता वेगवेगळ्या असणाऱ्या घटना एकमेकांशी कशा जोडल्या गेलेल्या आहेत ही माहिती आज मिळाली तुमच्याकडनं, तुमच्या मार्गदर्शनाखाली. या सगळ्या माहितीबद्दल सगळ्यांकडनं खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. धन्यवाद आराधना.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.